आणि बुलेटिनला सुरुवात करूयात अंजली दमानिया यांच्या आरोपाच्या बातमीपासून. पुण्यातल्या जमीन घोटाळ्यावरून अजित पवार अडचणीत असतानाच त्यांच्यावर आणखी एक नवा आरोप होतोय आणि हा आरोप सुद्धा अजित पवारांच्या नातेवाईकांबद्दलच आहे. अंजली दमानिया यांनी हा नवा आरोप केला आहे. मुख्यमंत्र्यांनी एकदा सगळा महाराष्ट्रच मंत्र्यांच्या घशात घालावा असा संताप दमानिया यांनी व्यक्त केला आहे. नेमकं काय घडलंय आपण पाहूयात. पार्थ पवार जमीन घोटाळ्यापाठोपाठ अजित पवार पुन्हा अडचणीत. 500 कोटींचं हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांना. अंजली दमानियांचा नवा आरोप बॉम्ब. मुख्यमंत्री फडणवीस एक काम करा, एकदाचा अख्खा महाराष्ट्र राजकारण्यांच्या घशात घाला, दमानियांचा संताप.
इथनं पुढं देखील आता एखादं प्रकरण निघालं की आणखीन काही ना काही, काही ना काही, कुणी ना कुणी नवीन नवीन प्रकरण काढतात. कुठली प्रकरणं असली तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्या प्रकरणाची रीतसर चौकशी करावी. ती माझ्या कुठल्याही नातेवाईकांशी संबंधित असली तर अजिबात अधिकारी वर्गाने घाबरण्याचं काही कारण नाही. आपल्याला पदापेक्षा कायदा श्रेष्ठ आहे.
मी माझ्या नातेवाईकांना फायदा मिळवून देण्यासाठी कधीही कुणालाही फोन करत नाही असं म्हणणाऱ्या अजित पवारांवर पुन्हा एकदा नवा आरोप करण्यात आलाय आणि हा नवा आरोपही अजित पवारांच्या नातेवाईकांशी संबंधित आहे. पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याचं प्रकरण अजूनही निस्तरलेलं नाही आहे. तोच अजित पवारांवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी नवा आरोप केला आहे. आरोप आहे, महायुती सरकारनं 580 खाटांचं हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांच्या घशात घालण्याचा कट रचलाय. अजित पवार आणि त्यांच्या नातेवाईकांवर नेमका आरोप काय आहे पाहूयात. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या नातेवाईकांवर हा आरोप करण्यात आलाय. मुंबईतल्या गोवंडीत बांधण्यात आलेल्या शताब्दी रुग्णालयात 580 खाटांच्या वैद्यकीय महाविद्यालयाचं कामकाज ताब्यात घ्यायला एका ट्रस्टनं रस दाखवलाय. सध्या दोनच संस्था या बोलीसाठी पात्र आहेत. त्यातली एक ट्रस्ट आहे पद्मसिंह पाटील यांच्या नेतृत्वातली Terna public charitable trust. Padmasinh Patil म्हणजे सुनेत्रा पवार यांचे सावत्र भाऊ. या ट्रस्टचे विश्वस्त आहेत अजित पवार यांचे भाचे आणि भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील. इथले प्रस्तावित 580 बेडपैकी 264 बेड्स हे मुंबई महापालिकेच्या रुग्णांसाठी राखीव असतील. शताब्दी हॉस्पिटल खरं तर महापालिकेनं बांधलंय, तरीही अट्टहासानं त्याचं व्यवस्थापन PPP तत्वानं देण्याचा घाट घालण्यात आलाय.
राजकारण्यांनी कुठचीच गोष्ट आता सोडलेली नाही. म्हणजे भूखंड ते भूखंड, आता हॉस्पिटल्स म्हणा, स्विमिंग पूल म्हणा, उद्यानं म्हणा, सगळंच त्यांना त्यांच्या घशात घालायचंय. आणि इतका संताप होतो या गोष्टीचा की खरंच पाहवत नाहीये. मुंबईच्या गोवंडीमध्ये शताब्दी नावाचं एक हॉस्पिटल आहे जे बीएमसीने 500 कोटी रुपये खर्च करून बांधलेलं आहे. आणि ते कोणाचे पैसे आहेत? ते तुमचे माझे पैसे आहेत. जमीन कोणाची आहे? तुमची माझी, म्हणजे लोकांची आहे. आणि ते लोकांसाठी बांधलेलं हॉस्पिटल, त्याचा एक PPP तत्वावर एक नवीन प्रकारे, म्हणजे ते खरंच एक खूप मोठं फ्रॉड आहे. या तत्वावर ही हॉस्पिटल्स या सगळ्या राजकारण्यांच्या घशात घालण्याचा एक डाव केला जातोय, जो खरं हाणून पाडणं गरजेचं आहे.
पार्थ पवारांच्या पुण्यातल्या जमीन घोटाळ्याचं प्रकरण ताजं आहे. अजित पवार कोंडीत आहेत. ती कोंडी अजूनही सुटलेली नाही आहे. तोच अजित पवारांवर हा नवा आरोप करण्यात आलाय. पार्थ पवार प्रकरणात सुप्रिया सुळे यांनी पार्थ पवारांची बाजू घेतली होती. आता अजित पवारांवर झालेल्या या नव्या आरोपांमध्ये मात्र सुप्रिया सुळे यांनी अंजली दमानिया यांची बाजू घेतली आहे. सुनेत्रा पवारांच्या नातेवाईकांवर आरोप होत आहेत. त्या सुनेत्रा पवार या सुप्रिया सुळेंच्या वहिनी. तेरणा ट्रस्ट हे जरी पद्मसिंह पाटील यांचं असलं तरीही फक्त सुनेत्रा पवार आणि अजित पवार यांचा त्या ट्रस्टशी संबंध नाही आहे, तर राणा जगजित सिंह यांचाही त्या ट्रस्टशी संबंध आहे, असं सांगत सुप्रिया सुळेंनी भाजपवर निशाणा साधला आहे.
मला एवढंच विनम्रपणे सांगायचं आहे अंजलीताईंना की तेरणा ट्रस्ट हा जरूर पद्मसिंह पाटील साहेबांचाच आहे, पण एक कदाचित माहिती त्यांच्यापर्यंत पोचली नसेल की हा तेरणा ट्रस्ट, तुम्हाला आठवत असेल, तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलमध्ये मागच्या आठवड्यात एक तुम्ही बातमी दाखवली की तुळजापूरला जो ड्रग्जमध्ये जो माणूस ज्याला अरेस्ट झाली, ज्याला अरेस्ट केली, अशा माणसाला जो ड्रग्जमध्ये, आणि इथल्या तिथे कुठे नाही, जे आपलं श्रद्धास्थान आहे तुळजा भवानी मंदिर, जिथे आपलं श्रद्धेचं स्थान आहे, तिथे जो माणसानी ड्रग्जमध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला, ते राणा जगजीत सिंग ते आता हा ट्रस्ट बघतात. म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार, सुनेत्रा पवारांपर्यंत सीमित नाही.
शताब्दी हॉस्पिटलच्या खाजगीकरणाला विरोध असतानाही त्याच्या खाजगीकरणाचा घाट घातला जातोय असा अंजली दमानिया यांचा आरोप आहे. आणि या खाजगीकरणाच्या बोलीसाठी दोनच संस्था पुढे येतात. त्यातली एक संस्था ही अजित पवारांच्या नातेवाईकाशी संबंधित आहे. हा योगायोग नसावा. आता लक्ष लागलंय अजित पवार पुन्हा नातेवाईकांसंदर्भात काय स्पष्टीकरण देणार याकडे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.